रत्नागिरी शहरातील नाचणे मार्गावरील प्रसिद्ध श्री गजानन महाराज मंदिराच्या आवारात नवग्रह मंदिर बांधण्यात आलं असून पंधरा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी या कालावधीत नवग्रह नवकुंडी प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं या तीन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. याबाबतची माहिती मंदिराचे संस्थापक अध्यक्ष म वा देसाई यांनी प्रहार डिजिटलशी बोलताना दिली.
मी मधुसूदन वामन देसाई, गजानन महाराज मंदिर रत्नागिरीचा संस्थापक अध्यक्ष. एकोणीसशे ब्याऐंशी साली माझ्या मनात असं आलं की मंदिर रत्नागिरीत असावं आणि ती संकल्पना मी लगेच पूर्ण केली. आज ते मंदिर हे रत्नागिरीचं सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक असं केंद्र बनलेलं आहे. त्याच विचार विचारानं माझ्या गेल्या एप्रिलमध्ये माझ्या मनात असा विचार आला की रत्नागिरीमध्ये नवग्रह मंदिर नाही आहे. हा विचार आल्यानंतर लगेच मी मंदिरातल्या आमच्या भक्तगणांना बोललो आणि त्यापैकी त्या शुभांगी भावे त्या म्हणाल्या, चला काका तुमच्या मनात आले ना, आपण बांधायचंच, असा आमचा विचार पुढे सरकला आणि त्याप्रमाणे सर्व माहिती मिळवून आम्ही नवग्रह मंदिर एकोणतीस जून रोजी त्याचं मी भूमिपूजन केलं. त्याच्यानंतर मुहूर्त नसल्यामुळं आम्हाला लवकर बांधता आलं नाही. त्यातमध्ये पाऊस आला. पावसाळा गेल्यानंतर आमचं देऊळ पूर्ण होऊन पूर्ण झालं. शेवटी आता पंधरा, सोळा, सतरा हे दिवस प्राणप्रतिष्ठेचे आहेत. नवग्रहाच्या मूर्ती मी या सावंतवाडीचे जे आहेत कारागीर त्यांच्याकडून मुद्दाम खास आणलेल्या आहेत आणि त्या स्पेशल मूर्ती आहेत नवग्रहाच्या. आणि त्याची उद्या संध्याकाळी मिरवणूक होणार आहे इथून भैरी मंदिरापर्यंत. सकाळी उद्या दहा वाजता त्यांचं त्यांच्यावरती सगळ्यांचं पाण्याचं स्नान होणार आहे. त्यांचं गंगा जल म्हणा, उद्या असली स्थलं तर दहा वाजता सर्व येऊन स्नान घालणार आहेत. आणि हा तीन दिवस सोहळा होणार आहे. सोमवारी शंकराचार्य संकेश्वर पीठ हे येऊन त्याचं कलशारोहण कार्यक्रम करणार आहेत आणि त्यादिवशी महाप्रसादसुद्धा आहे. हे रत्नागिरीतलं पहिलंच मंदिर आहे आणि या कार्यक्रमाला अनेक आमच्या इथल्या भक्तगणांनी फार मोठं आर्थिक सहाय्य सहाय्य केलं. तसंच आता आमचे जोशी त्यांचे विनय इथे आमचे स्थानिक कार्यकर्ते यांनी चांगलं सहकार्य केलं. मी नामोद्देश घेत नाही आहे, नाव राहिलं तर त्यांना वाईट वाटू नये म्हणून साहेबांचे नाव निर्देश करत नाही, पण आमच्या इथल्या भक्तगणांनी त्याला चांगलं सहकार्य केल्यामुळंच आज हे मंदिर उभं उभं आहे आणि हे सर्व लोकांना याचा उपयोग होणार आहे. याकरता मी फार धन्य समज स्वतःला धन्य समजतो.